नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभावाशी लेटेस्ट अपडेट. महाराष्ट्राच्या बाजारभावाचा विचार जर केला तर कांदा भाव महाराष्ट्रात डाऊन झालेला आहे. सध्याच्या मितीला कोल्हापूर 1000 ते 3400 रुपये, अकोला 2000 ते 2800 रुपये, छत्रपती संभाजीनगर 400 ते 2900 रुपये, चंद्रपूर 1700 ते 2700 रुपये, मुंबई 1300 ते 1700 रुपये, सातारा 1000 ते 2800 रुपये, सोलापूर 300 ते 4000 रुपये, lasalgaon 1000 ते 2900 रुपये, lasalgaon निफाड 1200 ते 2300 रुपये, 3000 रुपये, कळवण 1300 ते 2900 रुपये. आता आपण महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या ठिकाणचे बाजारभाव सविस्तरपणे बघणार आहोत. त्याच्यातला पहिला बाजारपेठ आहे पुणे. पुणे शहराचा विचार जर केला, पुण्यामध्ये गुलटेकडी असेल, त्याचबरोबर खडकी असेल, मोशी असेल व चाकण असेल, अशा महत्त्वाच्या 3 ते 4 बाजार समिती आहे. यांच्या ठिकाणी आजच्या मितीचा बाजारभाव काय होता हे आपण बघणार आहोत. त्यातली पहिली पुण्याची पुणे पिंपरी. पुणे पिंपरीचा विचार जर केला तर 2400 ते 2600 रुपये सरासरी बाजारभाव 2500 रुपये. पुणे मांजरी 1300 ते 2800 रुपये, 2000 रुपये सरासरी बाजारभाव. पुणे मोशी 500 ते 2300 रुपये, 1400 रुपये सरासरी बाजारभाव पुण्यामध्ये आज आपल्याला बघायला मिळतात. पुण्याचा एकूण जर विचार केला तर एकूण सरासरी बाजारभाव आणि बाजारभाव जर बघितला 19,000 क्विंटल पुण्यामध्ये एकूण आवक आलेली आहे. 1500 रुपये किमान बाजारभाव, 3000 रुपये सर्वात जास्त बाजारभाव. तर सरासरी बाजारभाव जो पुण्यामध्ये आहे तो 2250 रुपये. पुणे शहरातील महत्त्वाच्या बाजारपेठेचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त बेल आयकॉन दाबून प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. त्याचबरोबर कांदा दरामध्ये जे नाशिक आहे, नाशिकमध्ये सुद्धा आज मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली आहे आणि बाजारभावसुद्धा चांगल्या प्रमाणात वाढलेला आहे. नाशिकचा एकूण जर विचार जर केला तर नाशिकमध्ये 1200 ते 2700 रुपये सरासरी बाजारभाव आहे व 3000 रुपये सर्वात जास्त आवक जर बघितली तर 5000 6000पर्यंत प्रति क्विंटल आवक आपल्याला बघायला मिळते. नाशिकमध्ये आवक वाढली असली तरी बाजारभाव हा स्थिर असल्याचा आपल्याला बघायला मिळते. एकूण नाशिकचा विचार जर केला 2000 क्विंटल, काही ठिकाणी 2000 क्विंटल आवक आलेली आहे, काही ठिकाणी 5000 क्विंटल आवक आलेली आहे. नाशिकचा एकूण सरासरी बाजारभाव आजच्या मितीला 21 ते 26 रुपये सरासरी बाजारभाव. नाशिकमध्ये lasalgaon असेल, चांदवड असेल, मनमाड असेल, येवला असेल या महत्त्वाच्या बाजारपेठ आहे. याच्यामध्ये एकूण सरासरी बाजारभाव 20 ते 26 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील बाजार समिती जी आहे याच्यामधला आजच्या मितीचा बाजारभाव आपण बघूया. सोलापूर सर्वात जास्त बाजारभाव 4000 रुपये, 23,000 क्विंटल आवक. येवला 8000 क्विंटल आवक, 2600 रुपये बाजारभाव. येवला आंदरसूल 5000 क्विंटल आवक, 2600 ते 2500 रुपये बाजारभाव. अमरावती 700 क्विंटल आवक, 500 क्विंटल आवक 700 ते 2400 रुपये. lasalgaon 18,000 क्विंटल आवक 1000 ते 2800 रुपये. lasalgaon 5000 क्विंटल आवक 1200 ते 1700 रुपये. नाशिकचा एकूण विचार जर करा तर 2100 क्विंटल आवक आलेली आहे. तर दुसऱ्या बाजार समितीमध्ये 2600 ते 2100 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचा बाजारपेठ जे आहे या ठिकाणी आजच्या मितीच्या मार्केट आपण बघणार आहोत. पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, या सर्व ठिकाणी बाजारभाव थोडेसे डाऊन असले तरी सोलापूरमध्ये आजच्या मितीला बाजारभाव थोडासा अपडेट झालेला आहे. सोलापूरचा एकूण सरासरी बाजारभाव 35-40 रुपयापर्यंत आजच्या मितीला गेला आहे. सोलापूरचा विचार जर केला तर सोलापूर मार्केट जे आहे हे बॉर्डरवरती असल्यामुळे इथून माल सहज एक्सपोर्ट होण्यास मदत होते. परिणामी या ठिकाणी चांगला बाजारभाव आजच्या मितीला मिळालेला आहे. सोलापूरचा एकूण मार्केट जे आहे 23,000 क्विंटल आवक आलेले आहे. 300 ते 4000 रुपये बाजारभाव आपल्याला सोलापूरमध्ये बघायला मिळतो. सोलापूरचा आवकचा विचार जर करता 40 रुपये सर्वाधिक बाजारभाव सोलापूरमध्ये मिळालेला आहे. गेल्या काही दिवसामधून सोलापूर मार्केट हे जास्ती प्रमाणात कांद्याची आवक जी आहे ही इथं वाढलेली असली तरी बाजारभावसुद्धा इथे टॉप पद्धतीने सोलापूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. हे होते महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव.
24, 24.5, 2500, 2500 रुपये, 24.25, 24.25, 2450 रुपये, 2300 रुपये, सव्वा तेवीस, अरे 24, 25, 25.25, 25.5, 2600, 5, 10, 15, 15.
महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट अपडेट असतील, त्याचबरोबर कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभावातील लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व जास्तीत जास्त व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला बेल आयकॉन दाबून प्रेस करा व आपल्या ठिकाणी आजच्या मितीला कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे हे आम्हाला लवकरात लवकर कळवा, जेणेकरून आम्हाला कळेल की आपल्या मार्केटमध्ये कांदा बाजारभाव काय आहे. महाराष्ट्रासह इतर सर्व राज्यांमध्ये कांद्याचे बाजारभाव वाढणार आहे. याचं कारण जे असं आहे की लाल कांदा हा गेल्या काही दिवसापासून चालू झालेला आहे, परंतु आता लाल कांदा हा एंड होत आहे व एक्सपोर्टचा कांदा म्हणजे उन्हाळा कांदा आता चालू होणार आहे. उन्हाळा कांदा आल्यानंतर लाल कांदाचे बाजारभाव वाढतात व उन्हाळा कांदासुद्धा चांगल्या पद्धतीने जाईल असं सर्व शेतकऱ्यांचे म्हणणं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत पाठवा. सरकारने जे काही निर्यात कर आहे, निर्यात करसुद्धा कमी केला आहे. परिणामी कांदा बाजारामध्ये येत्या काही दिवसामध्ये वाढ होणं अपेक्षित आहे.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू.
700 रुपये, 700 रुपये बेटा. 750, 800, 850, 900, 900, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये रोख म्हणून 1000 रोख. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या 2050, 2 21, 22, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडपे. हा बोला 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5.
हाँ 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
हा 15, 16, 17, 18, 18.5, हा 1000, 11, 12, 13, 14, 15, 15.5, 16, 16.5, 16.5 होली शेटा. हा 16.5 होली, 16.5.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेवटपर्यंत बघा.